मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, पोलिओ दिवस कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहेत ए 25 जून, बी 24 ऑक्टोबर, सी 20 ऑक्टोबर, डी 12 डिसेंबर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी 24 ऑक्टोबर. 24 ऑक्टोबर हा पोलीस दिवस म्हणून साजरा केला जातो. आपला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, निम्नलिखितपैकी कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते? अशी कोणती नदी आहे तिला दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते? Option A Godavari, B Krishna, C Tungabhadra, D Kaveri. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए गोदावरी. गोदावरीला दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते. तर ऑप्शन उत्तर गोदावरी आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? कोणत्या प्राण्याला महाराष्ट्राचा राज्यप्राणी म्हटलं जातं? ए बिबट्या, बी शेकरू, सी वाघ, डी काळवीट. या चार प्राण्यापैकी असा कोणता प्राणी आहे त्याला महाराष्ट्राचा राज्यप्राणी म्हणून ओळखलं जातं? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बी शेकरू. शेकरूला महाराष्ट्राचा राज्यप्राणी म्हणून ओळखलं जातो. मित्रांनो, तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण कोणते आहे? म्हणजेच महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? Option A Malshej, B Lonavala, C Mumbai, D Amboli. या चार ऑप्शनपैकी कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो? तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आंबोली. आंबोली हे महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त पाऊस पडणारे ठिकाण आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, कावेरी नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात उगम पावते? ऑप्शन क्रमांक कर्नाटक, बी तमिळनाडू, सी केरळ, डी महाराष्ट्र. या चार राज्यापैकी असं कोणतं राज्य आहे तिच्यातून कावेरी नदीचा उगम होतो? कर्नाटकमधून, तमिळनाडू, केरळ की महाराष्ट्र? कोणत्या राज्यातून कावेरी नदीचा उगम होत असेल बरं? जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर 1 ते 5 सेकंदामध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.
मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्नाटक. कर्नाटक हे असं राज्य आहे जेथून कावेरी नदीचा उगम होतो. मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना स्वीकारली गेली ती तारीख कोणती आहे? आणि आपल्या प्रश्नाचे ऑप्शन आहेत ए 26 नोव्हेंबर 1949, बी 15 ऑगस्ट 1947, सी 26 जानेवारी 1950, डी 15 जानेवारी 19 जानेवारी एकोण. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 26 नोव्हेंबर 1949. आपली राज्यघटना ही 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली गेली होती. आपला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटना अंमलात आली त्याची तारीख कोणती आहे? बघा मित्रांनो, आताच आपण प्रश्न बघितला होता, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारली गेली ती तारीख कोणती. म्हणजे भारतीय घटना अंमलात आणली आणि स्वीकारली गेली यामध्ये फरक आहे मित्रांनो. स्वीकारली गेली ती 26 नोव्हेंबर 1949 होती आणि अंमलात आणली ती, त्याचं उत्तर जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले ऑप्शन आहेत 15 ऑगस्ट 1947, बी 26 जानेवारी 1950, सी 26 नोव्हेंबर 1950, डी 1 जुलै 1950. आताच प्रश्न बघितला होता मित्रांनो आपला. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर मग कमेंट बॉक्समध्ये 4 ते 5 सेकंदामध्ये सांगा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 26 जानेवारी 1950. भारतीय राज्यघटना अंमलात आली त्याची तारीख आहे 26 जानेवारी 1950, ऑप्शन बी. मित्रांनो, आपला पुढचा प्रश्नसुद्धा राज्यघटनेविषयीच आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सुरुवातीला किती कलमे होती? Option A 395, option B 250, option C 448, option D 300. मित्रांनो, सगळ्या देशांपैकी आपली भारतीय देशांची राज्यघटना ही सगळ्यात मोठी राज्यघटना होती आणि तिचे एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे भारतीय राज्यघटना ही लिखित स्वरूपाची होती आणि सगळ्यात मोठी राज्यघटना जे म्हटले जाते ती भारतीय राज्यघटना आहे. त्याच्यामध्ये एकूण किती कलमे होती हे जर तुम्हाला माहीत असेल याचं उत्तर तर कमेंट करून सांगा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ए 395. भारतीय राज्यघटनेमध्ये सुरुवातीला एकूण 395 कलमे होती. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 395. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न कोणत्याही एक्झामला विचारू शकता किंवा रेग्युलरसुद्धा तुम्हाला हा प्रश्न खूप महत्त्वाचा.
त्यानंतरचा आपला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत मूलभूत अधिकारांचा विचार कोणत्या भागात आहे? ऑप्शन भाग 1, ऑप्शन बी भाग 3, ऑप्शन सी भाग 5, ऑप्शन डी भाग 4. आपले जे मूलभूत अधिकार आहेत ना राज्यघटनेमध्ये, तर त्यांचा विचार कोणत्या भागात केला आहे? भाग 1, भाग 3, भाग 4 का भाग 5? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला येत असेल तर नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी भाग 3. भाग 3 मध्ये भारतीय राज्यघटनेत मूलभूत अधिकारांचा विचार भाग 3 मध्ये केलेला आहे. भारताने स्वातंत्र्य कधी मिळविले? म्हणजेच आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले? 15 ऑगस्ट 1947, 15 ऑगस्ट 1950, 17 जानेवारी 1956 की 1 मे 1949. मित्रांनो, आपल्याला स्वातंत्र्य कधी मिळाले? म्हणजे भारताला स्वातंत्र्य कधी मिळाले? तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनामध्ये किती अनुसूच्या आहेत सध्या तरी? ए 8, बी 10, सी 12, डी 15. मित्रांनो, आज आपण जास्तीत जास्त भारतीय राज्यघटनेविषयी प्रश्न बघणार आहोत. तर आपला प्रश्न आहे, सध्याच्या याच्यामध्ये भारतीयात किती राज्यघटनेमध्ये अनुसूच्या आहेत? 8, 10, 12 की 15? तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी 12. भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण 12 अनुसूच्या आहेत. सध्या तरी 12 अनुसूच्या राज्यघटनेमध्ये आहेत. मित्रांनो, प्रश्न तुमचा, भारतीय राज्यघटना सुधारण्याचा अधिकार कोणाकडे आहे? ए सर्वोच्च न्यायालय, बी राज्य विधानसभामध्ये, सी संसद, डी राष्ट्रपती. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी संसद. त्यानंतर तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये आणीबाणी लागू करण्याचा कलम कोणता आहे? ए अनुच्छेद 352, बी अनुच्छेद 370, सी अनुच्छेद 368, डी अनुच्छेद 356. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए अनुच्छेद 352. भारतीय राज्यघटनेमध्ये आणीबाणी लागू करण्याचे कलम आहे अनुच्छेद 352.
मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीला सर्वात जवळ असलेला ग्रह कोणता? ऑप्शन ए शुक्र, बी मंगळ, सी बुध की डी गुरु. असा कोणता ग्रह आहे जो पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे? मित्रांनो, मी मुद्दाम छोटे छोटे प्रश्न घेतलेले आहे, पण ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण या प्रश्नांचा सगळ्यांना फायदा व्हावा यासाठी मी छोटे छोटे आणि महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत की याचा फायदा सगळ्यांना व्हावा यासाठी. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सगळ्या मुलांना येतं, लहान मोठ्या सगळ्यांना, ज्यांना ज्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी नक्की सांगण्याचा प्रयत्न करावा. आपल्या प्रश्नाचं आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन ए शुक्र. शुक्र हा पृथ्वीला सर्वात जवळ असलेला ग्रह आहे. त्यानंतरचा तुमचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा कोणता आहे? असा कोणता जिल्हा आहे जेथे साखर सगळ्यात जास्त मिळते महाराष्ट्रामध्ये बरं? Option A Sangli, option B Ahmednagar, option C Kolhapur, option D Sambhajinagar. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी अहमदनगर. अहमदनगर या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त कारखाने आहेत. महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा हा अहमदनगर आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अहमदनगर. पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? Option A Dnyaneshwari, B Rigveda, C Vivek Sindhu, D Yajurveda. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे Vivek Sindhu. Option C Vivek Sindhu. Vivek Sindhu हा मराठी भाषेतील पहिला ग्रंथ आहे. मित्रांनो, तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे पार पडला? म्हणजे कोणत्या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला गेला? Option A Shivneri, B Rajgad, C Raigad, D Pratapgad. तुमच्या प्रश्नाचं आन्सर आहे मित्रांनो सी रायगड. रायगड असा किल्ला आहे जिथे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला गेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा रायगड या किल्ल्यावर पार पडला गेला आहे. मित्रांनो, तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? Option A Dahanu, B Nagpur, C Kholvad, D Pune. असा कोणता ठिकाण आहे जिथे चिकूसाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, कोणते फळं कोणत्या जिल्ह्यासाठी प्रसिद्ध आहेत हे जर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याच्या विषयी आणि फळांविषयी माहिती पाहिजे असेल, म्हणजे कोणते फळ कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे असे जर माहिती पाहिजे असेल किंवा यावरची तुम्हाला क्वेश्चन पाहिजे असेल तर यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू शकतो. जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल, यावरचे क्वेश्चन पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी घोलवड. घोलवड हे महाराष्ट्रातील असे ठिकाण आहे जिथे चिकू प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते? 1 लोखंड, बी तांबे, सी चांदी, डी सोने. बघा, असे कोणते खनिज आहे जे महाराष्ट्रात सापडत नाही? लोखंड सापडत नाही का तांबे की चांदी आणि डी सोने, या चारपैकी कोणते खनिज आहे जे महाराष्ट्रामध्ये सापडत? मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सोने. महाराष्ट्रात न सापडणारे खनिज आहे सोने. सोने हे महाराष्ट्रात न सापडता आपल्याला ते दुसऱ्या राज्यातून आणावं लागतं.